नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा 9वा दिवस आहे. कामाचं भरपूर प्रेशर आहे, त्यामुळे एकदम हा सिरियस व्लॉग आहे. या व्लॉगमध्ये एकही कॉमेडी नाही आहे. जसे दिवस कमी होत चालले तसं काम अधिक आणि अधिक वाढत चाललं आहे. तर आजचं काम कसं असेल चला आपण पाहूया.
हा काय हे असे पण लावलं.
रोज हा टिश्यू कसा लावला तू? असा लावलास ना असा.
आमच्या वर्गात म्हणजे मग
आणि हा मेन गेट करतोय, मेन गेट.
टाइमपास येणार नाही.
कशाला एक लागणार अजून? कशाला चार चार लावायचे?
तीनच तर लावले.
दोन लावायचे असतात जास्त.
आणि असं कर.
पेन्सिल दे.
हे बघ, परफेक्ट फोल्ड वरती आहे. परफेक्ट फोल्ड वरती, फोल्ड वरती आहे. इथं आहे फोल्ड वरती. न्यूज मध्ये आलं टीव्ही वरती.
ओके, टॉर्च लागते जसं.
बरोबर करतो ना आता इथे त्या अँगलमध्ये.
तुझी इच्छा पूर्ण झाली.
अरे इथून घेतलेलं मी.
किती वेळ लागेल बघा आता सोमला घरी जायला.
काहीतरी काम नाही आणता येणार सर्व.
पाणी हवे का कोणाला पाणी?
हे मला
आज का पाणी पाणी वाटणार नाही तर का तुला?
चहा नाही पाणी. तुम्ही आतमधल्या आतमध्ये पावडर, चहा पावडर, साखर.
ए वेदा बघ, ए, सगळं बरोबर झालं का बघ. ए ऐक.
वा.
ऍक्टिव्ह आहे.
चला, कॉफी आली आहे, मस्त वाली कॉफी.
झालं, आपण सोडू याला. राम राम.
आरवचे आरवचे.
प्रॅक्टिस काय रिअलच करते मी.
नाही, प्रॅक्टिस पहिली कर ना, प्रॅक्टिस करूया पहिली, कसं शूट करायचं आपल्याला.
खरं बोलते का मस्ती करतोय?
अरे प्रॅक्टिस घेऊया पहिली ही.
तू सगळे ब्लूपर्स देशील ना.
नाही नाही नाही, मी पुढे यायचं का तू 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 हात तू असं खाली.
तूच करणार आहेस, तूच हलणार आहे, मी नाही हलणार.
मग मी असं येतो इथून आणि असंच ना.
2014चं पोस्टर.
तर आपण रोज चाळीतल्या एका मावळ्यासोबत गप्पा मारतो, तर आज आपल्यासोबत अनु आहे. अनुचे पेपर चालू होते, पण आज पेपर संपलेत आणि ती कामाला आली आहे. आधेमध्ये पण यायची, पण आज ती फुल टाईम कामाला आली आहे. तर तिला विचारूया की कसं वाटते हे काम आपल्या वेळेत होईल की नाही.
मला हे काम लय आवडलं आणि आपलं काम आता व्हायला आलं आहे. फक्त आता टिश्यूचं झालं, आता फक्त कलर करायचं बाकी आहे. आणि आजचा व्लॉग सिरियस आहे, आज हे नाही कॉमेडी असं का नाही, कारण की आपलं काम फक्त एकच दिवस बाकी आहे आपला.
तुला कसं वाटतं हे काम करून? आपण एवढी वर्ष या चाळीत काम करतोय, अभ्यास आणि बाकी सगळं खेळ वगैरे चालू असतो, पण जरा काहीतरी वर्षातून एकदा आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यात तुझा सहभाग असतो. त्या कामाबद्दल तू काय सांगशील? तुझी आवड कशी आहे?
मला असं आवडतं की सगळं काय ते इंटरेस्ट वाटतं, इंटरेस्टिंग असतं ते, त्याच्यामध्ये मला लय आवडतं. आणि आपल्या चाळीमध्ये प्रत्येक सगळे हे फेस्टिवल होतात.
ठीक आहे. अनुनी तिच्या पद्धतीने पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर तिने आपलं मत मांडलं. नक्कीच ते छान होतं असं तुम्हाला आवडेल. धन्यवाद. कचरा उचला, फक्त कचरा उचला, साईडला ठेवा.